राम राम मंडळी, स्वागत आहे आपले सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी केली, परंतु हरभरा पिकामध्ये योग्य तणनाशकाचा आपल्याला कशा प्रकारे वापर करायचा हे तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये नेमकं कोणत्या तणनाशकाचा वापर करावा अतिशय थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा मित्र विशाल सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हरभरा पिकामध्ये लेबल क्लेम असलेले हरभरा उगल्यानंतर वीस पंचवीस दिवसाच्या आसपास कोणतंही तणनाशक नाही. हरभरा पिकाची पेरणी करून झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही काही तणनाशकाचा तिथं प्री इमर्जन्स तणनाशक किंवा बीजनाशकाचा म्हणून तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तणनाशक आहे तर ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं एक मॅक्स या नावाचं तणनाशक आपल्याला बाजारामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही मॅक्स या तणनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता शंभर मिली प्रति एकरासाठी. मित्रांनो, फवारणी करताना असं उलटं चालत आहे, कारण हे जे काही बीजनाशक असतात तर ते जमिनीवरती जमिनीवरती एक थर लेयर तयार करून ठेवतात आणि जे काही गवताचे किंवा तणाचे जे काही अंकुरण होत असतं तर त्याला नष्ट करण्याचं काम हे जे काही लेयर केल्यानंतर किंवा थर निर्माण करून झाल्यानंतर तिथं आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे शक्यतो असं समोर चालत येऊ नका, असं उलटं चालत जाण्याचा प्रयत्न करा. किंवा भरपूर सारे मी जुगाड पाहिले होते सोयाबीन पेरणी करताना, ट्रॅक्टरला पेरणी करतानाच त्याच्या पाठीमागं जे काही फवारणी पंप आपण अटॅच करू शकतो किंवा त्या पद्धतीनं जो काही जुगाड आहे तर त्या प्रकारे तुम्ही जुगाड करून तणनाशकाची फवारणीही करू शकता. मित्रांनो, एकतर मॅक्स या नावाच्या तणनाशकाचा ऑप्शन आहे किंवा शेतकरी मित्रांनो एक आदामा कंपनीचं एलिस या नावाचं सुद्धा एक नवीन तणनाशक गेल्या दोन वर्षापासून आपल्याला बाजारामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही एलिस या तणनाशकाचा वापर करू शकता अठ्ठेचाळीस तासा तासामध्ये बाराशे मिली प्रति एकरासाठी. मित्रांनो, हे मॅक्स किंवा एलिस हे जबरदस्त तणनाशक आहे. चांगल्या प्रकारे महिनाभरापर्यंत आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही गवत किंवा जे तण आपण ज्याला म्हणतो तर ते उगू न देण्याचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतील. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, पेंडामिथलिन अडतीस पॉईंट सात टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक तुम्ही सातशे मिली प्रति एकरासाठी फवारणीमध्ये वापरू शकता, ज्याच्यामध्ये दोस्त सुपर येतंय, स्टॉम्प एक्स्ट्रा येतंय किंवा भरपूर साऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांचे सेम घटक असलेले तणनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर पेंडामिथलिन हे सुद्धा बीजनाशकाचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतंय. या तीनपैकी कोणत्याही एका औषधाचा आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये फवारणीसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, इथून पुढे मी तुम्हाला एक सल्ला नाही देऊ शकत, परंतु भरपूर सारे शेतकरी स्वतःच्या प्रायोगिक तत्वावरती एका तणनाशकाच्या फवारणीमध्ये वापर करतात. लागवड किंवा पेरणी करून झाल्यानंतर वीस पंचवीस दिवसाच्या आसपास तर ते तणनाशक आहे मित्रांनो, एक पी आय कंपनीचं एलियट या नावाचं एक तणनाशक आहे किंवा जे बी एस एफ कंपनीचं टिंजर आहे किंवा शेतकरी मित्रांनो ज्या तणनाशकामध्ये टॉप्रामिझोन हा घटक आहे तर हा घटक असलेले भरपूर सारे तणनाशक शेतकरी मारतात वीस पंचवीस दिवसाच्या आसपास. काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे चांगला रिझल्ट येतोय, काही शेतकऱ्यांचं थोडं मिक्स म्हणणं आहे, थोडा शॉक बसतोय परंतु पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होतोय, तण शंभर टक्के मरतंय. काही शेतकरी म्हणतात हरभऱ्याला भरपूर जास्त शॉक बसला, उत्पादन निघलं नाही. तर स्वतःच्या जिम्मेदारीवरती तुम्ही अशा प्रकारचा जो काही प्रयोग आहे, एलाइट आहे किंवा टिंजर आहे किंवा टॉप्रमिझोन हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं जे तणनाशक आहे, तर भरपूर सारे शेतकरी वीस मिली प्रति एकरासाठी हरभरा पीक वीस पंचवीस दिवसाचं झाल्यावर आपल्या हरभरा पिकात मारतात. नॉर्मल शॉक बसतो, थोडे जास्त कधी कधी जास्त फुटवे झालेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारे हरभरा पिकात पाहायला मिळतात. तर हे एक ऑप्शनल आहे मित्रांनो, हा कुठल्याही कंपनीचा लेबल क्लेम नाही किंवा मी सुद्धा सल्ला देतोय असं समजू नका. स्वतःच्या गॅरंटीवरती, स्वतःच्या प्रायोगिक तत्वावरती या तणनाशकाचा तुम्ही वापर हा करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला, हरभऱ्याच्या तणनाशकाबद्दल अजून कुठला प्रश्न असला तर मला खाली कमेंट करा. हा व्हिडिओ गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.